ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गावच्या समन्वयातच बदलाची खरी ताकद, मंत्री जयकुमार गोरे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान 5 कोटीचे बक्षीस देणारे एकमेव अभियान. गावातील प्रत्येक व्यक्ती, गट आणि समूह यांना सहभागी करून गाव समृद्धीची चळवळ यशस्वी करावी. गावच्या समन्वयातच खऱ्या अर्थाने बदलाची ताकद आहे, असे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं. गाव समृद्ध होण्यासाठी आणि विकासाला गती मिळण्यासाठी लोकसहभागातून आणि लोकचळवळीतूनच खरा बदल घडेल. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात प्रत्येक गावाने सहभाग नोंदवून बक्षिसासाठी नव्हे तर गावच्या विकासासाठी काम करावे, असं आवाहनही त्यांनी केलं. कोल्हापूर येथे आयोजित मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या जिल्हास्तरीय कार्यशाळेच्या अध्यक्षतेखाली ते बोलत होते.
या कार्यशाळेचे उद्घाटन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झाले. यावेळी खासदार धनंजय महाडिक, आमदार राहुल आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, यशदाचे उपसंचालक डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अपर आयुक्त नितीन माने, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांच्यासह जिल्ह्यातील ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक आणि गटविकास अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे म्हणाले, कोल्हापूर येथे ऐतिहासिक कार्यशाळेचं आयोजन झालं असून या जिल्ह्याने राज्यासह देशाला अनेक दिशादर्शक आणि मार्गदर्शक योजना दिल्या आहेत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या माध्यमातूनही जिल्ह्यात चांगले काम होऊन प्रत्येक गाव समृद्ध होईल अशी अपेक्षा आहे. 5 कोटी रुपये बक्षीस देणारे हे देशातील एकमेव अभियान असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान गावासह लोकप्रतिनिधींसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि आवश्यक आहे. गावाच्या विकासात योगदान देताना प्रत्येकाने या अभियानात सहभागी व्हावे असे आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. कार्यशाळेत प्रारंभी जिल्हास्तरीय RR Aba Patil Sundargaon पुरस्काराचे वितरण मान्यवरांच्या हस्ते झाले. खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या 110 ग्रामविकास योजनांची यशस्वी अंमलबजावणी करून विकासाला गती देण्याचं आवाहन केलं. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी प्रास्ताविकात अभियानाची सविस्तर माहिती दिली. या अभियानात राज्यस्तरावर प्रथम येणाऱ्या ग्रामपंचायती आणि जिल्हा परिषदेला प्रत्येकी 5 कोटी रुपये बक्षीस दिले जाणार आहे.